नांदेड, देगलूर, बिदर रेल्वे मार्ग झाला पाहिजे, गेल्या 30-35 वर्षापासूनची मागणी होती. नांदेड जिल्ह्यातील जनतेने भारतीय जनता पक्षाचा खासदार निवडून दिला, म्हणून हा रेल्वे झाला पाहिजे याच्यासाठी सातत्यानं पाठपुरावा करतो आहे. रेल्वे खात्याने पिंक बुकमध्ये नोंद केली. 2552 कोटीची तरतूद पिंक बुकमध्ये झाली. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये दळभद्री सरकार होतं, मुक्या बहिऱ्याचं सरकार होतं, त्यामुळे याला NOC मिळत नव्हती, या कामाला चालना मिळत नव्हती. परंतु आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आजच्या कॅबिनेटसमोर हा विषय ठेवला आणि एकनाथराव शिंदेसाहेब, अजितदादा पवार यांनी त्याला तात्काळ मान्यता दिली. त्याबद्दल नांदेड जिल्ह्यातील तमाम जनतेच्या वतीनं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय शिंदेसाहेब, आदरणीय दादा आणि मंत्रिमंडळातील सर्व सहकाऱ्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि या नवीन कामाला निश्चितपणानं लवकरच चालना मिळेल यासाठी आमचा सातत्यानं प्रयत्न आहे.